लोकसभेतील पराभवाची जखम अद्याप सुकलेली नाहीये, तरी खासदार होण्याचं स्वप्न अद्याप विरलं नाहीये. पराभव झाला तरी आता नवनीत राणा थांबणार नाहीये. थेट मुख्यमंत्र्यांसमोर डोळ्यात डोळे घालून म्हणाल्या, मी पुन्हा येईन. धारणी चिखलदरा प्रचार सभेत मेळघाटच्या डोंगर रांगात टाळ्यांचा गजर झाला आणि भाऊक स्वरात नवनीत राणा म्हणाल्या, दादा, मी मेळघाटची कन्या आहे. दोन हजार चोवीस मध्ये बळवंत वानखेडेंनी हरवलं, पण आम्ही रडलो नाही, थांबलो नाही. आधी विधानसभा आणि आता नगरपालिका प्रचारासाठी राबतोय. पराभवानं मन थोडं दुखावलंय, पण आत्मा तुटला नाही. दादा, तुम्ही देवाभाऊ आहात. महिलांच्या डोक्यावर तुमचा हात आहे. तुमचा आशीर्वाद राहिला तर मी पुन्हा येईन. नवनीत राणांच्या या संवादाने सर्वच थक्क झाले. मग महाराष्ट्राचे देवाभाऊ अर्थात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हसत हसत म्हणाले, आता जनतेच्या आणि माझ्या आशीर्वादानं नवनीत राणा माजी खासदार राहणार नाही, त्या पुन्हा खासदार होतील. मुख्यमंत्र्यांच्या वक्तव्याने टाळ्यांचा कडकडाट झाला. भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला. मात्र आता राजकीय वर्तुळात चर्चा रंगली ती मी पुन्हा येईन याची. दोन हजार चोवीसचा पराभव हा जिव्हारी लागलाय, मात्र दोन हजार एकोणतीसला मेळघाटची कन्या परतेल, तीही दुप्पट ताकदीनं, दुप्पट आशीर्वादांनी आणि थेट दिल्लीला खासदार नवनीत राणा म्हणून, अशी आशा करूया, कारण ती पुन्हा येणार आहे.